नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक एकवीस बारा दोन हजार तेवीसला सोयाबीनला मिळालेले दर खालीलप्रमाणे आहे. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती कमीत कमी दर चार हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे एकसष्ट आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे आठ रुपये प्रति क्विंटल. आवक होती सतरा क्विंटल आणि जात होती लोकल. अमरावती बाजार समिती कमीत कमी दर चार हजार पाचशे, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पाच, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे बावन्न रुपये प्रति क्विंटल. आवक आली होती चार हजार तीनशे सव्वीस क्विंटल आणि जात होती लोकल. जालना बाजार समिती कमीत कमी दर चार हजार पाचशे, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे पन्नास, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पंच्याहत्तर. आवक होती दोन हजार पाचशे पंच्याहत्तर क्विंटल आणि जात होती पिवळा. लातूर बाजार समिती कमीत कमी दर चार हजार पाचशे, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे पन्नास, सर्वसाधारण दर चार हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. आवक होती सात हजार पाचशे सत पंच्याहत्तर क्विंटल आणि जात होती लोकल. वाशिम बाजार समिती कमीत कमी दर चार हजार पाचशे, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. आवक आली होती एक हजार पाचशे क्विंटल आणि जात होती लोकल. हिंगोली बाजार समिती कमीत कमी दर चार हजार पाचशे, जास्तीत जास्त दर चार हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. आवक होती आठशे अकरा क्विंटल आणि जात होती पिवळा. सोलापूर बाजार समिती कमीत कमी दर चार हजार चारशे पाच, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे तीस आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. आवक होती पंच्याहत्तर क्विंटल आणि जात होती लोकल. यवतमाळ बाजार समिती कमीत कमी दर चार हजार तीनशे, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे सत्तर आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल होता. आवक होती दोनशे बेचाळीस क्विंटल आणि जात होता पिवळा. अकोला बाजार समिती कमीत कमी दर चार हजार दोनशे, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे तीस आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. आवक होती दोन हजार आठशे बहात्तर क्विंटल आणि जात होता पिवळा. नागपूर बाजार समिती कमीत कमी दर चार हजार दोनशे, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे सहा रुपये प्रति क्विंटल. आवक होती सहाशे बारा क्विंटल आणि जात होती लोकल. भंडारा बाजार समिती कमीत कमी दर चार हजार दोनशे, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर चार हजार दोनशे. आवक होती चार क्विंटल आणि जात होती लोकल. मित्रांनो, आज दिनांक एकवीस बारा दोन हजार तेवीसला सोयाबीनची सर्वात जास्त आलेली आवक खालील बाजार समितीमध्ये आहे. लातूर बाजार समिती आवक सात हजार पाचशे पंच्याहत्तर क्विंटल, अमरावती बाजार समिती आवक चार हजार तीनशे सव्वीस क्विंटल, अकोला बाजार समिती आवक दोन हजार आठशे बहात्तर क्विंटल, जालना बाजार समिती आवक दोन हजार पाचशे पंच्याहत्तर क्विंटल आणि अहमदपूर बाजार समिती आवक एक हजार नऊशे बासष्ट क्विंटल.
मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक वीस बारा दोन हजार तेवीसला एकूण आवक होती चौतीस हजार नऊशे अठ्ठावन्न क्विंटल आणि आज दिनांक एकवीस बारा दोन हजार तेवीसला एकूण आवक आहे छत्तीस हजार सहाशे सत्तेचाळीस क्विंटल, म्हणजे एकूण एक हजार सहाशे एकोणनव्वद क्विंटलने आवक आपल्याला वाढलेली पाहायला मिळते. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक वीस बारा दोन हजार तेवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा पाच हजार एकशे चाळीस रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक एकवीस बारा दोन हजार तेवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार आठशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे एकूण दोनशे एकोणनव्वद रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला कमी आलेला आज रोजी पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर जरूर करा. धन्यवाद.